मुंबई पुण्यातल्या मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी पॉवर ऑफ अटर्नी देणाऱ्या दोनशे पंच्याहत्तर जणांची होणार चौकशी. आर्थिक गुन्हे शाखेकडून शीतल तेजवानी यांची कसून चौकशी, तर निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवलेंचीही चौकशी. कल्याण मुलुंड लोकलमध्ये मराठी हिंदी भाषेवरनं वाद, वादानंतर एकोणीस वर्षीय अर्णव खैरे या तरुणानं केली आत्महत्या. जरा आगे बढो बोलल्यानंतर अर्णवला मराठी तरुणांनी केली होती मारहाण. धुळ्यामध्ये दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांवर बिबट्याची झडप, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दोघेही जखमी. साक्री तालुक्यातील भाडणे शिवारामधली ही घटना. बाळामुळे नोकरी करता येणार नाही म्हणून जन्मदात्या आईनंच घेतला क्रूर निर्णय. वीस दिवसांच्या बाळाला तिनंच संपवलं. गोंदियातील डांगुर्ली इथली घटना, धक्कादायक घटना. नांदेडच्या माहूर तालुक्यामध्ये दुहेरी हत्याकांड आलं समोर. दोन सख्ख्या जावांची गळा दाबून निर्घृणपणे हत्या. दोघी शेतामध्ये काम करीत असताना अज्ञात व्यक्तीनं हत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळाली. लाल किल्ला मेट्रो स्टेशन ब्लास्ट प्रकरणी दहशतवाद्यांच्या फोनमधून धक्कादायक खुलासे मोबाईलमध्ये आढळले. दिल्ली, मुंबई आणि उत्तर प्रदेश तसंच विविध धार्मिक स्थळांचे व्हिडिओ दिल्ली पाठोपाठ मुंबई सुद्धा दहशतवाद्यांच्या रडारवर असल्याचा संशय. नेपाळमधील बारा जिल्ह्यांमध्ये जेनझींचं पुन्हा एकदा आंदोलन. आंदोलक आणि पोलिसांमध्ये चकमक. सिमरामध्ये दुपारी एक ते रात्री आठ या वेळेमध्ये संचारबंदी नियम लागू. सरन्यायाधीश भूषण गवईंचा सर्वोच्च न्यायालयातल्या कामकाजाचा आज शेवटचा दिवस. भूषण गवई हे तेवीस नोव्हेंबरला निवृत्त होणार. भूषण गवई हे तेवीस नोव्हेंबरला निवृत्त होणार. त्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत हे चोवीस नोव्हेंबरला सरन्यायाधीश म्हणून आपला पदभार स्वीकारणार अशी माहिती. नांदेडमध्ये भाजपने एकाच घरातल्या सहा जणांना दिली उमेदवारी. नगराध्यक्ष पदासाठी गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी, तर सूर्यवंशी यांची पत्नी, भाऊ, वहिनी मेहुणा आणि भाचे सुनाला सुद्धा भाजपकडून उमेदवारी मिळाल्याची माहिती. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.